नवकृष्णा व्हॅली स्कूलचा सीबीएसई बोर्डाचा शंभर टक्के निकाल. कुपवाड एम I D C येथील नवकृष्णा व्हॅली सीबीएसई बोर्डचा निकाल शंभर टक्के लागला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील विद्यार्थ्यांनी उत्तुंग यशाची परंपरा अखंडित ठेवली. या परीक्षेमध्ये प्रथम क्रमांक मसिरा अझीज इनामदार ब्याण्णव पॉईंट आठ टक्के, अस्मिता विनोद दसिमे ब्याण्णव पॉईंट आठ टक्के, द्वितीय क्रमांक सिद्धांत स्वप्नील पाटील अठ्ठ्याऐंशी पॉईंट आठ टक्के, तृतीय क्रमांक सूरज सुरेश माने शहाऐंशी पॉईंट आठ टक्के, सुमेरू चेतन शिकलगार शहाऐंशी पॉईंट आठ टक्के, चतुर्थ क्रमांक मृणाल योगेश काळे शहाऐंशी पॉईंट दोन टक्के, रामचंद्र ब्रह्मदेव यादव शहाऐंशी पॉईंट दोन टक्के, पाचवा क्रमांक वेदिका विलास चव्हाण चौऱ्याऐंशी पॉईंट सहा टक्के इतके गुण मिळवून शाळेस नावलौकिक मिळवून दिला. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे सूरज फाउंडेशनचे संस्थापक माननीय प्रवीण शेठजी लुंकड, सचिव एन जी कामत सर, मुख्याध्यापिका व संचालिका सौ संगीता पागनीस, उपमुख्याध्यापक प्रशांत चव्हाण सर यांनी अभिनंदन केले. तसेच सूरज फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी व शिक्षक वृंद यांनी विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिल्या.